सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण. कळवण्यात आनंद वाटतो की कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना लिमिटेड आणि कर्मवीर शंकरराव काळे मित्रमंडळ, गौतम नगर यांच्या संयुक्त विद्यमाने माजी खासदार कर्मवीर शंकररावजी काळे साहेब यांचे 13वे पुण्यस्मरण निमित्त कर्मवीर कृषी महोत्सव 2025 उद्घाटन समारंभ शुक्रवार दिनांक 7 नोव्हेंबर 2025, वेळ सकाळी 10 वाजता. स्थळ गौतम पब्लिक स्कूल, गौतम नगर, कोळपेवाडी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. शुभ हस्ते नामदार माननीय श्री दत्तात्रेय भरणे साहेब, कृषी मंत्री, महाराष्ट्र राज्य. अध्यक्ष माननीय श्री अशोकराव शंकरराव काळे साहेब, माजी आमदार, ज्येष्ठ संचालक, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना लिमिटेड.